हाय हॅलो नमस्कार. तर मी चालली आहे पार्लरला आज. पार्लरला जायचं कारण असं की लवकरच माझा बड्डेही येतो आहे, सो त्यामुळे आणि बरेच दिवस झाले स्वतःला असं काही वेळ दिलेला नाही आहे पार्लरसाठी वगैरे. सो आमच्या इथे सोसायटीमध्येच माझ्याच फ्लोअरला राहणाऱ्या एक ताई आहेत, त्यांचं पार्लर आहे. सो त्याच पार्लरला मी चाललेली आहे. तर माझी अपॉइंटमेंट मी घेतलेली आहे एक वाजताची. सो मी निघाली आता. तर मी पार्लरला आत्ताच जाऊन आले. भरपूर गर्दी होती, कारण का आता सीझन आहे, दिवाळी आहे, तुम्हाला तर माहिती आहे. सो मी ऑफरमध्ये होतं, त्यांनी मला ऑफर सांगितली. छान छान ऑफर आहेत, स्वस्त आणि मस्त आहेत. सो ऑफरमधलं मी फक्त वॅक्सिंग वगैरे केलं आणि फेशियल त्यांनी मला सांगितलं की तू वेगळं कर, कारण का फेस खूप माझा डल झालेला आहे, टॅनिंग वगैरे भरपूर आहे. सो त्या पद्धतीने त्यांनी माझं केलं. सो आणि पुढची कामं करते, बघते आता काय काम आहे ते.
तुम्ही बघितलं, मी पार्लरला वगैरे जाऊन आले आणि नंतर घरातलं वगैरे सर्व आवरलं. आणि आज येणार होत्या माझ्या ननंदबाई आणि माझा भाचा, म्हणजेच पिनुताई आणि क्षितिज येणार होते. कारण का वीस तारखेला म्हणजे नेक्स्ट डे आमच्या दादांचं दोन महिने पूर्ण होणार होते, त्यानिमित्ताने येणार होते आणि त्यांना सुट्ट्याही लागलेल्या आहेत दिवाळीच्या. सो मी सर्व घरातलं आवरलं आणि हे आमचे दादा, खूप आठवण येते त्यांची खूप.
तो भाज्या आहेत हे घेऊन आलेले आहे, ते साफ करून घेते आणि हे आधीचं आहे, काय चांगलं आहे काय नाही ते बघते आणि बोलते नंतर तुमच्याशी.
तर ताई आणि त्यांना यायला अकरा साडे अकरा होणार होते. सो ते बोलले की जास्त काही जेवण बनवू नका, त्यामुळे विचार केला आपण व्हेज पुलाव बनवायचा. आणि व्हेज पुलाव बनवणार होता विवेक, कारण त्याची आई येणार होती, बहीण येणार होती, भाचा येणार होता. सो त्याला कुकिंग फार आवडतं. सो त्याने बनवलं आणि हे लोकं आले. मग आम्ही रात्री जेवण केलं गरम गरम. सो भांडी होती ती मी घासून घेतली, घर आवरलं. नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. सकाळी विवेकला टिफिन वगैरे बनवून दिला, नाश्ता बनवला सर्वांसाठी आम्ही, नाश्ता वगैरे केला. दुपारचं जेवणही झालं आमचं, कोबीची भाजी चपाती खाल्ली आणि त्यानंतर थोडाफार आराम केला. आणि नंतर भाजी वगैरे सर्व घेऊन आला होता विवेक सकाळी. तर पिनूताईंनी आणि आईंनी भाजी साफ केली आणि तोपर्यंत मी माझी घरातली कामं आवरत होती. संध्याकाळ झाली, पाच साडेपाच झाले, भांडी वगैरे आवरून घेतलं पाणी आल्यावर. आणि नंतर डाळ वगैरे बनवायची होती. जो आमचा मेनू होता संध्याकाळी, म्हणजे आमचं ते नैवेद्य वगैरे दाखवायचा होता दादांना. सो मी डाळी डाळ शिजून घेतली, डाळीला फोडणी दिली. विवेक येणार होता म्हणून त्याच्यासाठी आंघोळीला पाणीही ठेवलं. एका साईडला मी भाजी टाकायचं म्हटलं आईंना भाजी मी घेऊ का बनवून, ते बोलले की ठीक आहे घे बनवून. जो माझ्याकडून जेवढं होणार होतं तेवढं मी करून घेतलं, पीठही मळून घेतलं आणि चहा बनवला. चहा तर आईंनी बनवला कारण का मी कामात विसरून गेले, त्या लोकांना चहा बनवला.
पण असंच करूया.
मी चपाती बनवायला घेतली आणि ताईंनी भाजी बनवायला घेतली.
मसाला मम्मीने भारी मसाला केला बाई,
हा, मी पण वेगळा केलाय घरी मसाला. मम्मीचा वेगळा, माझा वेगळा, कलरचा पण मसाला आहे.
हा
आम्ही तिघींनी वेगवेगळे केले मसाले.
हा काय
तर इथे मी फटाफट चपात्या बनवून घेत होती, फक्त भात बनवायचा बाकी होता. आणि ताई तर तुम्ही बघ भाजी बनवायला घेतली, छान अशी सर्व स्वच्छ करून घेतली आणि भाजी त्यांनी बनवायला टाकली आणि छान अशी त्यांनी सुंदर अशी भाजी केलेली, चा चव खूप छान होती. आणि इथे माझं चपात्या बनवायचं काम चालू होतं. गरम इतकं होत होतं की सांगू शकत नाही. ऑक्टोबर हीट चालू आहे आणि त्यामध्ये मध्येच पाऊस पडतोय, मध्येच ऊन येतंय.
इथे भात घातलेला आहे, चपात्या झाल्या, एवढ्या चपात्या केलेल्या आहेत.
त्याला नाही आणलं
डिझाईन वगैरे छान आहे पण
हा छान आहे. ताणते आता पण ताणते का?
अगे कसं होईन आई, हे नाही दिलं होत अशी.
आता काय दिलं होईल आई?
हा बघ होते का?
आणि मला खूप गरम झालं, त्यामुळे ताई बोलल्या की मी करते चपात्या. मग शरू आणि ताई करत होत्या चपात्या.
चला ब्लॉगिंग चालू झाली, मी फ्री झाले ना.
काय ग, तरी मला वाटलंच होतं बरं का. कधी येतच नव्हते.
जाऊ दे, फेमस तरी होशील.
काय कशाला बाई मरू दे.
शरू हाय कर.
हाय.
शरू चपाती शेकते आणि इथं बिरुताई चपाती हे लाटतायत.
शेकते.
हाय, कशी माझी चपाती बघा किती छान लाटली.
हे बघा शितू नवीन टी शर्ट घालून
तिला लय येडी बाई.
माझ्या ना खूप फ्रेंड्स बोलतात तुझ्या तुझी मामी अशी येते ना, असे जातो ना आपण
हा लय तिला
दिसतात हा.
स्क्रोल करतो.
सवय.
तुझी कोण लागते म्हटलं माझी मामी ती.
ए ते चेंज करून आण त्याचं टी शर्ट करून देईल ना उद्या पण. मी घालूनच बसलाय हसतोय. का हो एसी बंद कर.
मग आता तिकडे येतोय ना
अच्छा
तुला थंडी वाजायला.
कॉपीराईट काय?
नाही नाही, हातात दाख, हातात दाख.
आता तर राहू दे. आता तर आता तर राहू दे, असं धर ना.
तेव्हा आई आई करते.
काय काही
कोणती आहे? माचो.
Man tiger.
Glass, चम्मच, प्लेट सर्व विवेक घेऊन आलेला आहे. आणि इथे ही अजून एक भाजी बनवली आहे ताईंनी. इथे स्वयंपाक तयार आहे. इथे भात होतोय. एवढ्या चपात्या झालेल्या आहेत. चार पाच चपात्या ताईंनी केलेल्या आहेत. सर्व मेसी मेसी झालेलं आहे.
काय नाही.
हे श्रीखंड
पुढे मध्ये ना पुढे. मला वाटतं पूजा शरू आहे ना, श्रीखंड चपातीवरच ठेव ना. हा किरण
काय?
जा.
काय करतो फोटो पुसायचं?
आणि इथे विवेकनी सकाळी ऑफिसला जातानाच पूजा केली होती. नंतर दादा आले. दादांनी सुद्धा सासऱ्यांच्याच म्हणजे आमच्या दादांच्या फोटोला हार वगैरे घातला आणि इथे नैवेद्य दाखवायचं चालू आहे. आणि आता वर्षभर दर महिन्याला माझे नंदोई म्हणजे दादा विलासदादा हे येणार. त्यांना ऑफ ऑफिस असतं म्हणजे त्यांना काम असतं, ते संध्याकाळी येतात.
हा, आपण गेल्या वेळेस पण ठेवलेलं आहे ना ते हे बरोबर आहे.
सो आम्ही संध्याकाळचंच ठेवतो.
अजून काय नाही ना शरू, काय नाही करायचं ना.
तर ते कामावून डायरेक्ट आलेले आहेत. आणि इथे आता आमची सर्व झालं, जेवायची तयारी चालू आहे. छान असं जेवण झालं आमच्या सर्वांचं. Then ice cream वगैरे खाल्ले आणि नंतर त्यांना निघायचं होतं. थोडं इथं तारक मेहता वगैरे बघत बसलो आम्ही आणि सव्वा दहा होऊन गेले, तर त्यांना निघायचं होतं.
मिसळ मागवलेली.
मग ओला वगैरे बुक केलं आणि तर त्यांना म्हटलं मी तुम्ही थांबा म्हणून, पण त्यांना पुन्हा कंपनीत जायचं होतं दादांना आणि शरूलाही इंटरव्ह्यूला जायचं होतं.
हा, ब- दाल पकवान सर्व मागवलं. आईस्क्रीम खायला आम्हाला.
सो त्याच्यामुळे ते थांबले नाही. पण घर भरल्यासारखं वाटत होतं. खूप मज्जा केली आम्ही.
अगं खा ग विवेक.
म्हणजे खूप असं कमी टाईम असतो की आम्ही सर्व एकत्र येतो.
हे थांब. चाललोय आम्ही मावशी काका आणि दीदीला सोडायला. हे इकडे बघा,
बाय
कुठं चालले? कुठं चालले?
आम्ही मुलुंडला चाललोय.
हा मामी चला, मामी चला, मामा.
लिफ्टने नाही गेलाय. ताई निघालेल्या आहेत मुलुंडला जायला.
दिवाळीची चल, इथले अंदर आहे.
झोप लागली आणि घरात.
चल.
बाय. हाय नाही बाय. मम्मीचा सोडव.
त्याची मम्मी इकडे, तो कसा येणार?
आला असतं यांच्या संगती येतो ना.
यांच्या संगती
यांच्या संगती कोण नसेल.
कोण नसेल मामा आहे ना मग कोण नसेल.
मामा येणार आहे का?
नाही पूर्ण जेवायचं लोक जातात तेव्हा.
मामा मामी आताच चालले माहिती का तुम्ही? अरे काय ते मला पण इथं ब्लॉक चालू आहे.
ए नाही, नको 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 नको, तो आहे त्यांच्याकडे, नको.
ए राहू दे.
मम्मी नको देऊ.
आम्ही आम्ही देऊ ना, आहे ना आमच्याकडं.
काय का बाय.
बाय बाय बाय.
काय म्हणत होते?
चला बाय.
बाय.
फोन कर ताई.
तिकीट चाळीस रुपये आले का इथं? आणि इथेच खायचं वेगळं का?
तर ताई आणि दादा श- शरू गेलेले आहेत. हे पहा,
एवढीच कुठं दाखवायचं?
आता मी घरी जातोय. अ, घरी जाऊन मला भांडी वगैरे आवरायची आहे, भांडी घासायची आहे. विवेक आणि क्षितिज आहे, मागून ताई आणि आई येत आहेत. तर अ, बोलते मी तुमच्याशी नंतर, घरातलं आवरायचं आहे. सिद्धू आहे बाई, मामाची गाडी बघितली तू मागाशी? सिद्धू शायनिंग मारतो.
तोंड लय तेल ए, लाल झाले ना.
बघा हा दहावीचा मुलगा बघा कसा मोबाईल बघतोय. बघा हा दहावीचा मुलगा बघा कसा फोन बघतो. काय? सो ताई आणि दादा गेलेले आहेत आणि आता मी भांडे वगैरे आवरते आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. बाय.